नमस्कार मित्रांनो, मी Shekhar Mane, mane goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मी सहर्ष स्वागत करत आहे. तर एक मी व्हिडिओ यूट्यूबला पोस्ट करत आहे की आपल्या एका शेळीचा पाय मोडलेला आहे, तर पाय कसा जोडायचा याच्याबद्दल मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे प्रत्यक्ष दाखवतच आहे. तर मित्रांनो, ही आपली शेळी आहे आणि ह्या शेळीचा पाय हे बघा ही इथं मोडलेला आहे आणि आपण त्याच्यासाठी ही plaster of Paris POP ही स्वतः आपण मेडिकलमधून आणलेला आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो आपण प्लास्टर कसं करायचं ते. तर ही पहिल्यांदा आपण गरम पाणी करून घ्यायचं आहे. गरम पाणी केल्यानंतर हा कापूस आहे, तर हा कापूस अगोदर काय करायचं, हा कापूस असा पायाला एक मिनिट राहिले ना,
पाणी सांडल.
पाठीमाग सर थोडं. अगोदर आपण कापूस असा कापून घ्यायचा थोडा धरे, आणि हा कापूस असा पायाला अगोदर एकदम फिट्ट करून घ्यायचा, जेणेकरून आपलं प्लास्टर त्याच्या पायाला चिटकणार नाही आणि प्लास्टर चिटकल्यानंतर याची पायाची केस जाणार नाही ती. तर बघा असं येतं POP म्हणून, प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणतात त्याला आपण. सर हे बघा, हे असं गरम पाण्यामध्ये याला भिजायला ठेवायचं. हे गरम पाण्यात भिजल्यानंतर हे बघा, तुम्ही बघा लक्ष देऊन, असं जाम आवळायचं याला. हे बघा, हे असं पॅक आवळायचं आपण, असं पॅक एकदम पॅक आवळायचं.
हां, तुम्ही जरा जास्त खाली घेतलं आहे.
नाही राहू दे, निष्ठत नाही.
हर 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 हर
हां, हर थांब धर धर, दुखत आहे राजीव, थांबतो आडवा आला. तर आपण हे बघा, हे असं एकदम गुंडाळत चालायचं. दुखत आहे आणखी सुद्धा बघ,
हर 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 हर. गोव्याचं पात्र आणले का नाही?
आणले.
थोडं वर घ्या आता, पण थोडं पाण्याला हात लावता, कोरडं पडलं मग काय नाही.
आणि प्लास्टर केल्यानंतर तर आपल्याला बघा हे असं असं म्हणजे हे असा हात फिरवून घेतला की बघा हे मऊ होतं आणि ह्याच्यामध्ये जे पावडर असते ती एकदम अशी मऊ होती आणि मऊ झाली की ही सुटत नाही. आणि आता हे असं हाड मोडलं की ह्याच्यावर सूज असते, तर सुजासाठी आपण याला कुठल्या गोळ्या द्यायच्या ही पण माहिती पाहिजे, तर तुम्हाला ते पण दाखवत आहे. तर मित्रांनो, असं पद्धतीनं आपण प्लास्टर केलेलं आहे आणि प्लास्टर एकदम एकदम सक्सेस आणि ओके झालेलं आहे बरं का. तर ह्याच्यासाठी सूज आल्यानंतर याला आपण कुठल्या गोळ्या द्यायच्या हे आपल्याला माहिती नसतं, आपण डॉक्टरला विचारल्यानंतर सांगतात, पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगत आहे. मॅक्स्टॉल बोलस, हे बघा ही गोळी आहे मॅक्स्टॉल बोलस म्हणून. ह्या पाकिटामध्ये, एका पाकिटामध्ये 4 गोळ्या येतात. तर आपण काय करायचं आहे, ही पाकिट मेडिकलमधनं घेतल्यानंतर सकाळ अर्धी आणि संध्याकाळ अर्धी आपण गोळी त्यांना शिळीला पाजायची, म्हणजे त्यांना सूज वसरती आणि पाय पण लवकर चिटकतो, त्याचा हाड म्हणजे मोडलेले असते ते लवकर चिटकून निघत आहे. तर एवढीच माहिती होती. धन्यवाद.